R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल एक अपडेट आलेली आहे. तर जे शाळेचे रजिस्ट्रेशन होते ते अठरा तारखेपर्यंत होणार होते, परंतु त्यामध्ये काही चेंजेस करण्यात आलेले आहेत. तर नेमके काय चेंजेस झाले ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आर टी ईबद्दल सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आर टी ई ॲडमिशनचा जो शाळा रजिस्ट्रेशन होता तो चार तारखेपासून सुरू झाला होता आणि आता जी डेट अठरा होती ती आता बावीस तीन दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. म्हणजे बावीस तारखेपर्यंत विद्यार्थ्यांसाठी नोंदणी सुरू झालेली नाही आहे. म्हणजे आपल्याला अजूनही वेट करावं लागणार आहे बावीस तारखेपर्यंत. म्हणजे तेवीस तारखेला आपल्याला एक अपडेट येईल, त्यामध्ये विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन सुरू होईल किंवा नाही त्याबद्दलची ते अपडेट असणार आहे. आणि बावीस तारखेपर्यंत आता कोणतीही आर टी ईबद्दल अपडेट येणार नाही आहे, फक्त आणि फक्त शाळा रजिस्ट्रेशन सुरू आहे अजूनसुद्धा. तर बावीस किंवा तेवीस तारखेला जीही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व ही अपडेट आपल्या जवळच्या नातेवाईकांना सेंड करा, त्यांनासुद्धा याबद्दलची अपडेट मिळाली पाहिजे.